नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सर्वप्रथम स्वामी आई, तुमचे खूप खूप आभार. तुम्ही माझ्या जीवनात आलात आणि माझ्या जीवनाचे सोने झाले. जे काही तुम्ही मला दिले आहे त्यामध्ये मी खूप खुश आहे. तुम्ही आजपर्यंत सर्व काही मला दिले आहे जे माझ्यासाठी योग्य आहे. तुम्ही माझे पालनहार आहात. तुम्हीच माझे करता करविता, ब्रह्मांड नायक, सर्व काही माझ्या जीवनाचा उद्धार तुम्हीच करतात. स्वामी, मी तुमच्या घरात राहतो. मी तुमचा बाळ आहे. तुम्ही माझे माता पिता ईश्वर सर्व काही तुम्हीच आहात आणि माझा हा नश्वर देह मी तुमच्या स्वाधीन केला आहे आणि मी तुमच्या चरणाशी आज लीन आहे. फक्त माझं एकच मागणं आहे की मला तुमच्या चरणाची धूळ माझ्या मस्तकी लागावी आणि माझ्या जीवनाचं कल्याण व्हावं. मला तुमच्या चरणापाशी जागा द्या. मी हा चुकलेला भटकलेला एक असा जीव आहे जो माझ्या जीवनाचा विसावा शोधत आहे. स्वामी, माझे काही चुकले असेल, मला काही करता आले नसेल, मला क्षमा असावी. पण येणारे दिवस माझ्या जीवनात असे असावेत ज्यामध्ये फक्त माझ्या मुखी तुमचे नाम असावे आणि माझ्या हातून तुम्ही सांगितलेले ते कर्म सर्व काही घडावेत ज्यामुळे माझ्या जीवनाचा उद्धार होईल. स्वामी आई, ही माझी प्रार्थना तुम्ही आज स्वीकार करा ना. तुम्ही मला आज असा शब्द द्या की तुम्ही माझे आहात, मी तुमचा आहे. तुम्ही मला तुमचे बालक स्वीकारले आहे. स्वामी आई, माझ्या मनाची तगमग तुमच्यापर्यंत पोहोचते का? मला तुम्ही सर्व काही दिलं आहे जे मला योग्य आहे आणि जे माझ्यासाठी योग्य असेल. मी खुश आहे आणि पुढेही खुशच राहणार. फक्त माझ्या जीवनाचा उद्धार करा. बाळा, स्वामी आई सांगतात की बाळा, विचार करू नकोस. मी तुझी सर्व प्रार्थना ऐकत आहे. तुझ्या प्रार्थनेचे प्रत्येक उत्तर तुला कुठल्या ना कुठल्या संदेशात कसे ना कसे मिळत आहे. आता घाबरू नकोस, मागे फिरून पाहू नकोस. मी तुझ्या सोबत आहे. मी तुझा हात धरला आहे आणि तुला कधीही एकट्यात उन्हात तानात संकटात सोडणार नाही. आणि कितीही मोठा दुःखाचा डोंगर असू दे, मी तुझ्यापर्यंत त्या डोंगरातला कणही येऊ देणार नाही आणि ते दुःख तुझ्यापर्यंत येण्या अगोदर त्याला माझ्याशी आधारस्तंभ तयार करावा लागेल. बाळा, फक्त शांत राहा, विचार कर. जीवन हे देवाने दिलेली खूप अमूलाग्र अशी किंमती मौल्यवान वस्तू नाही. ती अशी क्षण आहे ज्यासाठी लाखो रुपये तुम्ही घेऊन जरी हॉस्पिटलमध्ये थांबलात तरीही मिळत नाही. जर कधी तुम्हाला इतका घमंड आला की माझं शरीर खूप सुंदर आहे, मी यापेक्षा खूप सुंदर आहे, देवाने मला इतकं सौंदर्य दिलं आहे, विचार करा, हे शरीर तरी तुमच्या मालकीचं आहे का?
एखाद्या वेळेस अपघातामध्ये तुमचा एखादा अवयव तुटला तर तुम्ही ज्या शरीरावर तुमचा घमंड करता, ज्या शरीरावर तुमचा अधिकार गाजवता, त्या शरीराला तुम्ही तो तुटलेला अवयव तरी जोडू शकतात का? बाळांनो, जेव्हा कधी तुम्ही या भ्रमात आहात, तुम्ही या भ्रमात आहात की माझं शरीर खूप सुंदर आहे, देवाने मला खूप सुंदर बसवलं आहे, पुढचा व्यक्ती माझ्यापेक्षा कुरूप आहे, त्याने काहीतरी वाईट केले असावे, त्यामुळे देवाने त्याला रूप दिलं नाही. विचार करा, हे सुख, हे रूप चिरकाल टिकणारं नाही. त्यासाठीही काहीतरी निश्चित असा पर्याप्त असा कालावधी आहे, ज्यानंतर त्याचीही उतारभरणी चालू होते. त्याचाही काही मोह हा टाळावाच लागतो. बाळांनो, निसर्ग इतका सुंदर आहे, त्यामध्येही झाडे, गुरे, ढोरे सर्वांचा समावेश आहे. पण त्याचमध्ये असेही काही हिंस्र प्राणी आहेत जे की त्या निसर्गाचा आणि त्या निसर्गातील सुंदर घटकाचा विध्वंस करत असतात. त्याचप्रमाणे मनुष्य जीवनही आहे. तुम्ही कितीही सुंदर असाल, कितीही चांगले असाल आणि कितीही मनाने स्वच्छ सुंदर असाल, तरीही प्रत्येकाच्या मनामध्ये कुठला ना कुठला वाईट दोष हा असतोच. जो एक वाईट दोष प्रत्येक सर्व काही आपल्या चांगल्या गुणाला मारत असतो. तेव्हा विचार करा, त्यासाठीही औषध आहे. स्वामी नामाचा जप, स्वामी सेवेत येऊन सत्कर्म करत राहणे. कुठले तरी संत सांगतात की तुम्ही फक्त सेवेचा आधार घ्या, सेवा करत राहा. अरे फक्त सेवाच नाही तर सेवे अगोदर सर्वात पहिले आपले मन स्वच्छ करा. ज्या दिवशी तुमचं अंतःकरण शुद्ध असेल तेव्हाच तुम्ही भक्तिभावामध्ये गुंतून जाल. तुमच्या भोवताली असणारा हिऱ्या मोत्याचा डोंगरही तुमच्या जीवनावर कधीच परिणाम करणार नाही. आणि ज्या दिवशी ही मोहमाया, हे सर्व काही सौंदर्य, सुख, विलास जगणं तुमच्या जीवनावर परिणाम करणार नाही, त्या दिवशी समजून जा की तुम्ही खरे भक्त आहात आणि तुम्ही खरेच भक्तीचा रस घेत आहात. स्वामी त्यांनाच आधार देतात जे स्वामीपर्यंत येण्यासाठी सर्वात पहिले आपले कर्म सुधारतात. कारण कर्म हा एकच असा गुरु आहे जो तुमच्या जीवनावर सर्व काही तुमच्या कर्माचा हिशोब करतो आणि त्याच कर्मावर तुम्हाला फळ मिळत जातं. तेव्हा विचार करा, देव एक वेळेस दयाळू आहे, तो तुमचे अवस्था पाहून तुम्हाला माफी करेल, तुम्हाला क्षमा करेल, जवळ घेईल, तुम्हाला समजावून सांगेल आणि परत न चूक करावी याचे आदेशही देईल. पण हे कर्म जे आहे ते खूप ताटर आहे, त्यामध्ये तुम्हाला लवचिकता दिसणार नाही आणि तिथे कुठलाही वशिला चालत नाही. भले तुम्ही राजा आहात की रंक, त्याकडे सर्व काही समानच आहे.
जेव्हा कधी न्यायाची बाजू येते तेव्हा तिथे कर्म कोणालाच न्याय देण्यामध्ये कमतरता भासत नाही. सर्वांसाठी त्याकडे एकच न्याय आहे. तेव्हा न्याय करत असताना तुमचं पारडं कधीही झुकणार नाही आणि कधीही वाकणार नाही याची काळजी घ्या. कारण जर तुमचे कर्म चांगले असतील तर कर्मालाही तुमच्यापुढे झुकावेच लागेल. कारण जिथे तुमचा न्याय खरा आहे तिथे देवालाही तुमच्याकडूनच बोलावे लागते. तुम्ही अशी सेवा करा, असे मार्गदर्शन करत राहा आणि अशा जीवनात वर्तन ठेवा की तुमच्यामुळे कधीच कोणाला त्रास नाही, तुमच्यामुळे कधीच कोणाच्या डोळ्यात पाणी येणार नाही, तुमच्यामुळे कोणाच्याही मनामध्ये हाय निर्माण होणार नाही याची काळजी घ्या. अरे कोणाचाही आशीर्वाद मिळवणे, कोणाचाही आशीर्वाद सुख समृद्धी मिळवण्यासाठी तुम्हाला आशीर्वादाची खूप गरज असते. आणि ज्याने जीवनामध्ये आशीर्वाद मिळवला, ज्याने इतरांकडून सुख आणि शांतीने आशीर्वाद घेतले, तो जीवनात सर्वात सुखी राहतो. आणि ज्याने जीवनात इतरांना त्रास दिला, दुसऱ्यांचा आत्मा तळतळ केला आणि त्यांच्या आत्म्यातून जर हाय निघाली तर तुम्ही जीवनात कितीही प्रगती करा, कितीही श्रीमंत बना, कितीही पैसा करा आणि कितीही दानधर्म करा, तुम्हाला ती हाय कधीच जगू देणार नाही. फक्त तुम्हालाच नाही तर त्याचे परिणाम संपूर्ण तुमच्या परिवाराला भोगावे लागतात. म्हणून विचार करा, वागण्यामध्ये बदल ठेवा, सत्याने वागा, सत्याची कास सोडू नका, बाकी सर्व देवावर सोडा. देव सत्याचा न्यायनिवाडा करण्यासाठी कधीच मागे हटत नाही आणि जिथे सत्य आहे तिथे देवाचे आगमन झाल्याशिवाय राहत नाही. परंतु जिथे कुठे तुमच्यामध्ये कुकर्म दिसून येतील त्यावेळेला तुम्ही कितीही देवाला ओढण्याचा प्रयत्न करा, देव कधीही तुमच्याजवळ थांबणार नाही आणि देवाचा वारा तुम्हाला कधीच लागणार नाही. तेव्हा स्वामी सेवेत रुजू व्हा, स्वामींनी सांगितलेल्या मार्गावर चालत राहा, बाकी तुमच्या जीवनाचे कल्याण हे झाल्याशिवाय राहणार नाही. आणि स्वामी मार्ग हा तुमच्या जीवनातील कल्याणकारी मार्ग आहे जो तुम्हाला तुमच्या जीवनातील उच्च स्थान मिळवून देईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.